जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती, जय माता माता. कामाख्या देवीबद्दल तर तुम्ही ऐकलंच असेल की आसामच्या गुवाहाटी क्षेत्रामध्ये कामाख्या मंदिर, तिथं माता सतीची योनी पडलेली आणि तिथं जे पण तांत्रिक लोक आहेत ते साधना करायला जातात. ॲक्च्युअली तो एक चार्जिंग पॉईंट आहे तांत्रिक लोकांसाठी. जे पण तांत्रिक लोक असतात, जे तंत्रमंत्रांची साधना करतात, सिद्धी करतात, ते जर तिथं जाऊन त्यांच्या ज्या पण सिद्ध्या आहेत ते तिथं जाऊन अपग्रेड होतात, त्यांची ऊर्जा वाढते आणि ते अत्यंत प्रभावी होतात आणि मग काम करणं सुरू होतात. म्हणून कामाख्या मंदिराला तांत्रिक लोकांचा गड मानलं गेलं. तिथं जाऊन साधना सिद्धी खूप पद्धतीने केली जाते आणि त्याचा लाभ पण होतो. तिथं कामाख्या क्षेत्रामध्ये जाऊन जर तुम्ही एखाद्या मंत्राची सिद्धी करता, साधना करता, तो अत्यंत प्रभावीपणे लवकरात लवकर सिद्ध होऊन जातो, जागृत होऊन जातो तो मंत्र. मग हा कामाख्या मंदिराचा, कामाख्या देवी क्षेत्रातील मंदिराचा एक प्रभाव आहे आणि तिथे एक वेगळीच ऊर्जा आहे खूप आणि अशी प्रचंड ऊर्जा आहे तिथं. आणि मी माझा एक अनुभव सांगायचा राहिला तर मी बरेच लोक विचारतात वशीकरणाचं वगैरे, तर मी दिव्य शक्तींच्या माध्यमातून जेव्हा बघतो ना की वशीकरण तर बऱ्याच शक्त्या करतात, भूतप्रेत पण करतात, एक मोहिनी म्हणून शक्ती आहे ती पण करते, अप्सरा करतात वशीकरण खूप चांगल्या पद्धतीने. पण कामाख्या वशीकरण आहे त्या वशीकरणाचा तोड नाही आणि तो वशीकरण खूप अत्यंत प्रभावी असतो. आता हे वशीकरणासाठी आणि कार्यसिद्धीसाठी अत्यंत प्रभावी. आणि कामाख्या सिंदुराला जेव्हा आपण सिद्ध करून उपयोग केला करतो त्याचा, तर त्याचा प्रभाव अत्यंत एकदम अतिप्रचंड प्रमाणात वाढलेला असतो. म्हणून कामाख्या देवीच्या ज्या पण वस्तू किंवा जे पण मंत्र हे वशीकरणासाठी जास्त प्रमाणात वापरले जातात. पण हे लक्षात ठेवा, वशीकरण म्हणजे कामाख्या देवीचं वशीकरण मंत्र किंवा कामाख्या देवीचा जो मंत्र आहे तो जागृत होणं किंवा सिद्ध होणं पण छोटी गोष्ट नाही. खूप प्रचंड जप करावा लागतो त्याचा, प्रचंड जप. बेसिकली जे पण मंत्र आहे ते 1.25 लाख मंत्रात सिद्ध होऊन जातात, जागृत होतात. पण कामाख्या देवीचा मंत्र जर सिद्ध करायचा असेल तर गुरुच्या सानिध्यात राहूनच तो केला जातो. आणि जेव्हा एखादा व्यक्ती एवढा <clears throat> अतिसंख्येमध्ये प्रचंड जप करतो ना, तेव्हा त्याला वशीकरणामध्ये किंवा कुठच्याही कार्यात सिद्धी प्राप्त करण्याची जी हाव असते ना, ती ऑटोमॅटिकली निघून जाते. तर ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती, जय माता माता.